आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात पुणे येथे बजरंग सोनवणे यांनी पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलाय. या प्रवेशामुळे बीडचे राजकीय समीकरण बदलणार आहे. बीड लोकसभेसाठी बजरंग सोनवणे इच्छुक असल्याचंही बोललं जात आहे. या पक्षप्रवेशावेळी प्रांताध्यक्ष जयंत पाटील, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, युवक अध्यक्ष मेहबूब शेख, पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, सर्व आजी माजी आमदार, नगरसेवक उपस्थित होते. पाहुयात हा पक्षप्रवेश.
त्यांनी आज आपल्या पक्षामध्ये पुन्हा प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. बजरंग सोनवणे, जिल्ह्यातले सगळे प्रमुख नेते, संघटनेचे पदाधिकारी आणि मित्रांनो, गेली अनेक वर्ष बजरंग आपल्याबरोबर काम करत होते. मागच्या निवडणुकीमध्ये पक्षाने त्यांना संधी दिली आणि 5 लाखाच्या पेक्षा सुद्धा अधिक मतं त्यांनी घेतली आणि थोडक्यात त्यांचा पराभव झाला. नंतरच्या काळामध्ये काही स्थानिक प्रश्नाच्यामुळं ते पक्षापासून बाजूला गेले, संघटनेपासून बाजूला गेले, तरीसुद्धा नेतृत्वाशी संपर्क हा त्यांनी सतत ठेवलेला होता. आणि म्हणून आम्ही लोकांनी सुचवलं की लहान सहान स्थानिक प्रश्नानं राजकारणामध्ये असं एकदम टोकाची भूमिका घेणं योग्य नाही. जे आपलं घर आहे त्या घरामध्ये तुम्ही यायला हवं आहे आणि ती तयारी त्यांनी यापूर्वीच केलेली होती. आज लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुकीचा कालावधी जाहीर झाला. मला असं वाटतं की बीड हे दुसऱ्या का तिसऱ्या टप्प्यात येत आहे, चौथ्या टप्प्यात येत आहे. याचा अर्थ अजून एक महिनाभर आपल्याला निर्णय घेण्याच्यासाठी वेळ आहे.
संघटनेमध्ये काम करणाऱ्या अनेकांची इच्छा आहे की लोकसभेला निवडणूक लढवावी. डॉक्टर काळे गेले काही महिन्यापासून जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांशी संपर्क साधतात आणि एकंदर पक्षाला अनुकूल चित्र कसं येईल याची काळजी घेतात. जयसिंगराव त्यांचं तर माझ्या मते गेले काही महिने त्यांनी घराचा मुक्कामच सोडला. ते जातात त्या गावात झोपतात, जागा नसेल तर देवळामध्ये मुक्काम करतात.
हॅलो.
जवळपास एका दिवसामध्ये 10-10 गावामध्ये त्यांची चक्कर आहे आणि त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पक्षाचा विचार करण्याचा प्रयत्न केला.
अर्धा पाऊण तास लागेल. हां. बरं बरं बरं. येतो येतो.
असे अनेकांच्यामध्ये आज लोकसभेला जाण्याची तयारी आहे, पण शेवटी पक्षाची जी वरिष्ठ कमिटी आहे तिची बैठक ज्यांच्या बोलवतील आणि त्या बैठकीमध्ये चर्चा करून काय जो निर्णय व्हायचा असेल तो होईल.
हां, येतो म्हणलं. चालतं चालतं, एवढी प्रेस झाली की करतो रिसिव्ह. ठीक.
मला एका गोष्टीचा आनंद आहे की बजरंग सोनवणे यांनी या ठिकाणी भाषण करताना सांगितलं की जो काही पक्षाचा निर्णय असेल तो आम्हा सगळ्यांना मान्य आहे. 20 जिल्ह्याचा कार्यकर्ता एकत्र राहून पुन्हा एकदा जी काही मागच्या निवडणुकीत कमतरता आली ती कमतरता दूर करून यश संपादन करण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. ही जी भूमिका त्यांनी मांडली त्याबद्दल त्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांना मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो. हा जिल्हा जरी दुष्काळी असला तरी महाराष्ट्रात पुरोगामी विचाराचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये हे जिल्हा या ठिकाणी अत्यंत सामान्य कुटुंबातले अनेक लोक हे देशाच्या राजकारणामध्ये, संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये गेलेले आणि लोकांनी त्यांना निवडून दिलं. इथं विचाराला पाठिंबा देतात. मला आठवतं की आमचे एक सहकारी होते, ते हल्ली हयात नाही, पण ते नगरचे होते आणि बबनराव ढाकरे एक लढवय्या कार्यकर्ता होता. जिल्ह्यामध्ये गेले, बीडमध्ये निवडणुकीला उभे राहिले, त्यांचा जिल्हा अहमदनगर पाथर्डी, पण एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून बीड जिल्ह्याच्या जनतेने त्यांना शक्ती दिली, त्यांना पाठवलं. अशा अनेक उदाहरणं बीडची ही सांगता येतील. मला आठवतं आहे की 1980 साली माझं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मी विरोधी पक्षाचा नेता झालो आणि निवडणुका झाल्या. तर बीड जिल्हा असा आहे की या जिल्ह्यात मी प्रचारासाठी गेलो आणि सगळ्याच्या सगळे आमदार मी सांगितले की या जिल्ह्यात निवडून दिले. हा विक्रम केला या जिल्ह्याने. आणि म्हणून या जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे, दुष्काळात आहे आणि
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.